तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी सहज बनविते, कारण तुम्हाला फक्त दाखवायचं होतं आपलं घरचं कुत्रं म्हणजेच आपल्या गावाकडचं कुत्रं किती जबरदस्त पळू शकतं. आपण शहराकडचे खूप सारे कुत्रे बघितले, दिसायला एक नंबर असतात, पण हे कुत्रं तुम्ही बघा काय जबरदस्त पळतंय. मला पण बघून आश्चर्य वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. चला व्हिडिओला बघूया. मित्रांनो, कसं वाटलं आपलं कुत्रं? एक नंबर नाही? मग कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय, कसं पळतंय कुत्रं. आणि आपला व्ही ब्लॉगिंगचा चॅनल आहे, पण हा कुत्राचा सीन मला आवडला म्हटलं तुमच्या संग शेअर करावा, कारण की तुम्ही पण आपलीच फॅमिली मेंबर आहे. भेटूया नवीन व्ही ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.